सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शालिमार येथील श्रमिक सेना प्रणित एमपी फ्रेंड सर्कलच्या वतीनं आज रुग्णवाहिकेचे लोकार्पण करण्यात आलेले आहे. शिवजयंती उत्सवाच्या निमित्तानं सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. सुनील बागुल यांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. श्रमिक सेना प्रणित एमपी फ्रेंड सर्कल शालिमार आणि शिवसेनेचे विभागीय संघटक माजिद पठाण यांच्या संकल्पनेतून रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा संपन्न झालेला आहे. यावेळी श्रमिक सेनेचे अध्यक्ष धर्मवीर सुनील बागुल आणि कार्याध्यक्ष भगवंतराव पाठक यांच्या हस्ते रुग्णवाहिकेचे लोकार्पण करण्यात आले. दरम्यान या उपक्रमाविषयी सुनील बागुल, बाबासाहेब पाठक, माजिद पठाण यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
श्रमिक सेनेचे उपजिल्हा अध्यक्ष मान्य माजिदभाई पठाण हे गेल्या वीस वर्षापासून शिवसैनिक ते उप shivsena विभाग प्रमुख मध्य नाशिक या पदापर्यंत पोहोचले. मान्य सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचे जे विचार आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. शालिमार आणि सीव्हीएस या नाशिक शहराच्या मध्यवर्ती पॉईंट आहेत. त्याच्यात संदर्भ रुग्णालय हे नवीन सिव्हिल इथं झाल्यामुळे प्रत्येक तालुक्यातून अनेक खेडेगावातले, ग्रामीण भागातले लोक येतात, त्यांना ॲम्ब्युलन्सची व्यवस्था नसते. आणि हे जे त्यांनी गेल्या तीन वर्षापासून डोळ्याने बघत असताना त्यांनी विचार मांडला की आपल्याला ॲम्ब्युलन्स घ्यायची. त्यांच्या मित्रमंडळाने आपसात वर्गणी काढली. जनसेवा करायची ठरल्यावर कशा प्रकारचं काम शिवसैनिक उभा करू शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे माजिद पठाण. साडेआठ लाख रुपयाची ॲम्ब्युलन्स घेताना नवीन गाडीची किंमत खूप असल्यामुळे जुनी गाडी घेतली आणि साडेतीन लाख रुपयाचं कर्ज स्वतःच्या नावावर काढून आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने श्रमिक सेनेचे अध्यक्ष मान्य सुनील बागुल यांच्या हस्ते आज ती लोकार्पण केली. आणि याच्यासारखा जनसेवक मला तरी वाटतं श्रमिक सेनेमध्ये आजच्या दिवशी हा दिवस आम्हाला भूषणाचा ठरतो. आणि माजिद पठाण त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे मी हार्दिक अभिनंदन करतो.
माजिद पठाण, मोबी मोबिन पठाण, खान साहेब, या पवननगर हा जो स्टॉप आहे हा गेल्या अनेक वर्षापासून समाजसेवेसाठी मानला जातो. इथे अनेक वेळा वेगवेगळ्या पद्धतीचं अन्नदान केलं जातं, दूध वाटप केलं जातं आणि आज या शाखेच्या वतीने माजिद पठाणच्या अध्यक्षतेखाली आज ॲम्ब्युलन्स लोकार्पण सोहळा झालेला आहे आणि तो बी शिवजयंती निमित्त. एक मुस्लिम समाजाचा माणूस शिवजयंती निमित्त जनतेच्या सेवेसाठी एक ॲम्ब्युलन्स लोकार्पण सोहळा करतो, हा एक मोठा सोहळा आहे आणि हा सोहळा आज आत्ताच उद्घाटन झालं आणि आम्ही सगळ्यांनी त्या उद्घाटनामध्ये सहभाग घेतला. मी माजिद पठाण व इथल्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शालिमार चौकात भव्य लोकार्पण सोहळा ॲम्ब्युलन्स हे पार पार पडणार आहे. धर्मवीर सुनील भाऊ बागुल यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शिवजयंतीच्या निमित्तानं रुग्णवाहिकेचे लोकार्पण करण्यात आले. या सोहळ्याप्रसंगी श्रमिक सेनेचे अध्यक्ष सुनील बागुल, श्रमिक सेनेचे कार्याध्यक्ष बाळासाहेब भागवत, मामा राजवाडे, अजय बागुल, शंभू बागुल, संदीप जाधव, भूषण कासार, कस्तुरी आठवणे, त्याचबरोबर माजिद पठाण, अक्रम पठाण, नवीन पठाण, जावेद खान, अजित शेख, शदाब अत्तार, दानिश बागवान, शकील मामू, सोहेल पठाण, दानिश खान, नाझीम हबीब खान, आसिफ शाह, लखन मामा आणि सर्व शालिमार श्रमिक सेनेचे रिक्षा स्टँड चालक मालक उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.